स्वतःच्या सांपत्तिक स्थितीचा काही माणसांना प्रचंड गर्व असतो. नुसती गुर्मी, सगळीकडे अरेरावी, उर्मटपणा, उद्धटपणा. अशांना काहीतरी जबरदस्त नाव ठेवलं पाहिजे असा विचार कित्येक दिवस मनात घोळत होता, पण योग्य शब्द काही सापडत नव्हता. मग अचानक एक नवा शब्द सापडला. आता हा व्हिडिओ पहा, म्हणजे तो शब्द कोणता ते कळेल. हा शब्द कसा वाटतो ते नक्की सांगा आणि तुम्हालाही असा कोणता नवा शब्द सुचत असेल तर आम्हाला अवश्य कळवा. घेऊ दे सगळ्यांनाच आनंद. पैशांमुळे पिसाळलेले असतात त्यांना पैसाळलेले म्हटलं पाहिजे. पिसाळलेल्या श्वानासारखे दिसेल त्याच्यावर भुंकतात आणि कधी कधी चावतात देखील. आज एका जबरदस्त शब्दाची जन्मकथा. थांबा, काहीतरी गडबड झाली, कारण शब्द तर अगदी साधा आहे पण जन्मकथा जबरदस्त आहे. तेव्हा आज एका साध्या शब्दाची जबरदस्त जन्मकथा. कोणता तो शब्द? सोबतचा व्हिडिओ पहा, म्हणजे मुद्दा लक्षात येईल. चांगले 6-7 महिने आहार विहार अगदी नियंत्रित केल्यावर, म्हणजे सोप्या शब्दात डाएट केल्यावर, अखेर एकदा एक मित्र तू किती बारीक झालायस असं म्हणाला आणि मला अगदी धन्य धन्य वाटलं. यातला तो बारीक हा शब्द जरा बारकाईने बघा. चिक्कार वापरतो आपण तो. बारीक, बारकाईने, बारीक सारीक, बारका, बारकावा अशी त्याची विविध रूप आपल्या अगदी परिचयाची आहेत. किरकोळ अंगकाठीच्या माणसाला अनेकदा बारक्या असं टोपण नाव देखील असतं. दुसरं असं की त्या शब्दावर आपण इतके अवलंबून आहोत की त्याला समानार्थी शब्द कोणते असं विचाराल तर पटकन सांगता येणार नाहीत.
एखादा शब्द रुळला असं कधी म्हणता येतं? एकतर तो भरपूर वापरला गेला पाहिजे, दुसरं म्हणजे त्याची विविध रूपं वापरात असली पाहिजेत आणि तिसरं म्हणजे त्याला समानार्थी शब्द फारसे नसले पाहिजेत. या तीनही निकषांवर बारीक अगदी पूर्णपणे उतरतो. थोडक्यात म्हणजे बारीक हा पक्का मराठी शब्द वाटतो. पण मंडळी, हा शब्द आपण चक्क आयात केला आहे फारसीमधून. आणि गंमत म्हणजे फारसीमध्ये देखील बारीक म्हणजे बारीकच. अर्थ अजिबात न बदलता हा शब्द फारसीमधून मराठीत आला आणि आपण त्याला अगदी आपलासा केला. खरोखर काय काय गमती करतील भाषा, काही सांगता यायचं नाही. चांगले गुणी शब्द आपण वापरत नाही, हे वाईटच आहे. पण त्याहून वाईट म्हणजे त्या जागी अगदी बेढप शब्द आणून बसवतो आपण. आज अशाच एका शब्दाची कैफियत. एखादा चांगला शब्द आपण सगळे कसा काय विसरतो कोण जाणे. रपेट हा शब्द घ्या. काय मस्त शब्द आहे. रपेट म्हणजे नुसता फेरफटका, काही कारण नाही, काही उद्दिष्ट नाही, काही काम नाही, उगाच आपलं बाहेर फिरून येणं म्हणजे रपेट. असं फिरणं आनंददायी असतं आणि आरोग्यप्रद देखील. दुसरं एक, अनेकांचा असा एक गैरसमज आहे की घोड्यावरून फेरफटका मारला तरच ती रपेट, असं मुळीच नाही. फेरफटका म्हणजे रपेट. हा गुणी शब्द विसरूनच गेलो आहोत आपण. पण असा चांगला शब्द टिकवणं आपल्याच हाती आहे. काय करायचं त्यासाठी? सकाळी मॉर्निंग वॉकला जाण्याऐवजी मस्तपैकी रपेट करून या. त्या बेढब मॉर्निंग वॉकपेक्षा रपेट कितीतरी सुटसुटीत आहे आणि सोपा देखील. आणि तशी रपेट करून आलात की इथे कमेंट टाकून कळवा अभिमानाने.
आजचं साहित्यरत्न म्हणजे बाहेर पाऊस पडत नसताना देखील मनात पाऊस अनुभवता येईल अशा जबरदस्त ओळी आहेत. काही कविता अशा असतात की त्यांची ओळख काय करून द्यायची असा प्रश्न पडतो. आजची कविता त्यातलीच एक. नाधो महानोरांची कविता अवघा पाऊस डोळ्यांसमोर उभा करते. काय एक एक शब्द वापरलेत महानोरांनी. थरथर काय, वल काय, झिम्माड काय, धमाल आहे नुसती. सध्या आषाढ महिना चालू आहे. पाऊस नक्की काय रंग दाखवेल ते सांगता येत नाही. पण या शब्दांची गंमत अशी आहे की लख उन्हात जरी वाचले तरी मनात मुसळधार पाऊस उभा करतात. आणि बाहेर जर पाऊस कोसळत असेल तर मग बघायलाच नको. मग पावसात जावं, चिंब थरथर वल व्हावं, अंग झिम्माड होऊन जातं अगदी. तो अनुभव घ्यावा, तृप्त व्हावं. ज्यांना मराठी येत नाही ती मंडळी पावसात भिजू शकतील, पण या शब्दात भिजणं त्यांच्या नशिबी नाही. इंटरनेटवर आशा भोसलेंनी गायलेलं हे गाणं उपलब्ध आहे आणि त्याचे शब्द देखील. अवश्य ऐका आणि वाचा. इवलासा शब्द, पण त्याचे कितीतरी अर्थ आणि ते देखील अगदी वेगवेगळ्या संदर्भातले. ही करामत कोणत्या शब्दाने केली आहे? हा सोबतचा व्हिडिओ पहा, म्हणजे मुद्दा लक्षात येईल. गंज हा मोठा जबरदस्त शब्द आहे. एवढासा दोन अक्षरी शब्द, पण कितीतरी वेगवेगळ्या अर्थांनी आपण तो वापरतो. काही सुपरिचित आणि काही अगदी अपरिचित. त्यातले काही अर्थ आज पाहू, बाकी राहिलेले नंतर कधीतरी. वापरात नसलेल्या लोखंडावर चढलेला गंज सगळ्यांनी पाहिला असेल. लोखंडच कशाला, वापरात नसल्याने काही लोकांच्या बुद्धीवरही गंज चढलेला असतो. हे दोन्ही गंज अगदी सुपरिचित. गावाकडच्या माणसांना आणखी एक गंज परिचयाची असेल, गवताची. या गंजचा अर्थ भारा, मोळी किंवा ढीग असा काहीसा होतो. पण ही स्त्रीलिंगी गंज म्हणजे ती गवताची गंज असा वापर करायचा. शहरात राहणाऱ्यांना गवताची गंज माहीत नसेल एक वेळ, पण दुसरा एक गंज त्यांच्या परिचयाचा असतो, बाजार या अर्थाचा.
लातूरमध्ये गंजगोलाई नावाचा एक भाग आहे. हा एक भन्नाट प्रकार आहे. तिथे खरोखरच गोल आकाराचा बाजार आहे. 7-8 दिशांनी येणारे रस्ते आणि मध्ये भली मोठी मंडई. आणि पुण्यनगरीत तर चक्क गंजपेठ आहे. अवघ्या 2 अक्षरी शब्दाला इतके अर्थ, आणि ते देखील इतक्या विविध विषयांमधले आणि वेगवेगळ्या संदर्भांमधले. कमाल आहे की नाही? तुमच्या माहितीत गंज शब्द असलेली इतर कोणती ठिकाणं असतील तर ती सांगा, त्यांचे फोटोही टाका. आणि हो, तुमच्या लातूरकर किंवा पुणेकर मित्रांना टॅग करून हा व्हिडिओ शेअर करा. पण ही गंजकथा एवढ्यात संपलेली नाही. या गुणी शब्दाचे आणखीही काही अर्थ आहेत, ते आपण नंतर कधीतरी पाहू. दुसऱ्या भाषातून मराठीत अनेक शब्द आले आहेत. कधी त्यांचा अर्थ तोच राहतो, तर कधी भलताच कोणता तरी अर्थ त्यांना चिकटतो. पण कधी कधी मात्र त्यांचा अर्थ कमालीचा व्यापक होतो. आज अशाच एका शब्दाविषयी, जामानिमा. जामानिमा हा शब्द सगळ्यांना माहीत असेल. जामा, कुठला जामा आणि निमा, ही निमा कोण? सांगतो. जामा आणि निमा दोघेही फारसी. जामा म्हणजे लांब पायघोळ, बऱ्याचदा भरजरी अंगरखा. ऐतिहासिक सिनेमांमध्ये, जुन्या काळच्या चित्रांमध्ये राजे वगैरे मंडळी असे अंगरखे घातलेली दिसतात. आणि निमा म्हणजे या जाम्याच्या आत घातलं जाणारं वस्त्र, अंतर्वस्त्र. पर्शियातल्या, पर्शिया म्हणजे आताचा इराण, तिथल्या माणसांबरोबर ही वस्त्रही इथे आली आणि रुळली. केवळ रुळली असं नाही, तर राजाश्रयामुळे ती अगदी उंची वस्त्र समजली जाऊ लागली. त्यामुळे जामानिमा केला म्हणजे अगदी भारीतले कपडे घातले, थोडा नट्टापट्टा केला असा अर्थ होऊ लागला. खरी गंमत तर पुढेच आहे. अनेकदा जामानिमा हा शब्द अगदी बारीक सारीक गोष्टींचा विचार करून केलेली तयारी या अर्थानेही वापरला जातो. उदाहरण द्यायचं तर रात्री जंगलात मुक्कामाला जायचं म्हणजे टॉर्च, मेणबत्ती, दोरी, तंबू, खाण्यापिण्याच्या वस्तू, पुरेसं पाणी असा सगळा जामानिमा करावा लागतो. काय गंमत आहे बघा. राज्यकर्ते गेले, कपडे देखील गेले, पण ते शब्द मात्र मागे शिल्लक राहिले आणि ते देखील अधिक व्यापक अर्थाने. एखादा शब्द विस्मरणात जाणं वाईट. ती वस्तू वापरात राहून देखील तो शब्द विस्मरणात जाणं क्लेशकारक आणि त्या शब्दाच्या जागी दुसरा एखादा फुसुक शब्द येणं म्हणजे दुःखाची परिसीमा. आजचा लेख अशाच एका शब्दाविषयी. खरकट्या पत्रावळींवर ताव मारणारे कावळे तुम्ही पाहिलेत की नाही कल्पना नाही, पण आपल्या चोचीतून तुमच्या पानात आणि स्वयंपाकाच्या भांड्यात विविध पदार्थ ओतणारे कावळे मात्र तुम्ही निश्चित पाहिले आहेत. दुर्दैवाने तुम्ही त्यांना भलत्याच, अनेकदा विदेशी आणि अगदीच गुळमुळीत नावाने ओळखता. द्रवपदार्थ वाढण्यासाठी भांड्याला चोच असलेली बरी पडते हा शोध लागल्यावर पाणी, तेल, ताक वगैरे पदार्थ वाढून घेण्यासाठी अशी चोचीची भांडी वापरली जाऊ लागली. त्यांना एकेकाळी आणि अगदी आता आतापर्यंत चक्क कावळा म्हणत. काय जबरदस्त नाव होतं, म्हणजे उच्चारल्याबरोबर ते भांड डोळ्यांसमोर उभं राहतं. आता देखील ती भांडी वापरली जातात, पण त्यांना राजरोस कावळा म्हणण्याऐवजी आपण जग, तेलाचं भांडं अशा अगदी गुळमुळीत नावाने ओळखतो. इंग्रजाळलेली मंडळी त्यांना ऑइल पॉट वगैरे नावाने ओळखतात. हे पाहिलं की फार वाईट वाटतं. आपल्या इथला जोमदार शब्द वापरायचा नाही आणि त्या जागी हे असे व्यक्तिमत्वहीन शब्द वापरायचे हा तद्दन फालतूपणा झाला. तेव्हा विनंती ही की जग, तेलाचं भांडं वगैरे नावं द्या भिरकावून आणि त्यांना चक्क कावळा म्हणू लागा.
एक गुणी शब्द दोन तीन वेगवेगळ्या प्रकारे लिहिला जातो, पण तो विस्मरणात जाऊ लागला आहे. आपण वापरत राहिलो तरच तो जिवंत राहील. कोणता तो शब्द? हा व्हिडिओ पहा, म्हणजे मुद्दा लक्षात येईल. समजा तुमचं बँकेचं पासबुक गहाळ झालंय. तुम्ही अस्वस्थ झाला आहात. पासबुक गेलं कुठे? बरं, त्यात तुमच्या खोलीत चिक्कार पसारा पडलेला आहे. पुस्तकं, वर्तमानपत्र, कुठले कुठले रिपोर्ट, प्रिंटआउट्स, बिलं, बँकांची स्टेटमेंट्स, सटरफटर कागद, चार्जर्स, अशा सगळ्या वस्तूंमधून नेमकं ते पासबुक शोधून काढणं म्हणजे प्रचंड वैताग. पण आलिया भोगासी या भावनेने तुम्ही ते काम हाती घेता. मग काय, मग इकडच्या वस्तू तिकडे, तिकडच्या इकडे, खाली वर, वर खाली, याच्या मागे त्याच्या आड, अशी सगळी प्रचंड घुसळण होते, अक्षरशः रणकंदन होतं. या अशा जोमदार जोशपूर्ण शोधमोहिमेसाठी अगदी नेमका शब्द म्हणजे ढुंढाळणे. हे सगळं वातावरण त्या एका शब्दातून दिसतं. हा शब्द नेमका कसा लिहायचा याविषयी मतभेद असू शकतात. कोणी ढुंढाळणे असं म्हणेल तर कोणी ढुंढाळणे असं म्हणेल. पण हा गुणी शब्द आपण विसरलो आहोत किंवा विसरतो आहोत हे मात्र नक्की, आणि त्याचं खूप वाईट वाटतं हेही खरं. पण मग इलाज काय? इलाज सोपा आहे, दणकून वापरायचा हा शब्द. घरात मुलं असतील तर ही अशी रणकंदन सदृश शोध मोहीम अनेकदा राबवली जाते. तेव्हा चिरंजीवांना काय शोधतोयस असा सपक प्रश्न न विचारता काय ढुंढाळतो आहेस असा नेमका प्रश्न विचारा.